चारशे शहाण्णव वर्षापूर्वी मुघल सम्राट बाबर याचा सेनापती मीर बाकी याने आहे ते उत्तर प्रदेश अयोध्या येथील आपलं राम मंदिर आहे ते उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी मस्जिद बांधली. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव दुपारचे दोन वाजून चाळीस मिनिटं झालेली होती. पहिला घुमट आहे तो पाडण्यात आला होता. चार वाजले होते, दुसरा घुमट पाडण्यात आला होता. आणि अशा प्रकारे एक एक करत पूर्ण जी मशीद होती ती उद्ध्वस्त करण्यात आलेली होती आणि शेकडो वर्षाचे सांस्कृतिक गुलामगिरीचे एक एक अवशेष आहे ते दूर करण्यात येत होते. तर अशा प्रकारे आहे ते तुम्हाला त्याचा इतिहास माहितीच आहे. तर आज मित्रांनो तो दिवस आलेला आहे. तर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस तर अयोध्या येथे आपल्या राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठा होत असताना तर खूप सगळ्या देशामध्ये अक्षरशः एकदम जल्लोषाचं सणाचं वातावरण आहे. तसंच मित्रांनो आज आमच्या गावामध्ये, तर माझं नाव विनय महाडिक, आमचं गाव आहे मंडणगड तालुक्यातील शेवरे. तर आमच्या जे गावाचं मंदिर आहे या गावाच्या मंदिरामध्ये पूजा करण्यात येत आहे. अख्ख्या गावातील सगळी मंडळी आहेत ते इथे जमा झालेले आहेत. पुरुष, लहान मुलं, स-, महिला अक्षरशः इथे या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपल्याला तिथे अयो-, अयोध्येमध्ये जाता नाही आलं तरी या आपल्या गावच्या मंदिरामध्ये अशा प्रकारे पूजा केली जाते आणि या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी सगळेजण इथे उपस्थित राहिलेले आहेत. तर आपण त्यांना भेटूया, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आपण समजून घेऊया. अक्षरशः जल्लोषाचे वातावरण आहे, तर चला बघूया. जय श्रीराम, जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम. तर बघा इथे सगळे आमच्या गावातील सर्व महिला वगैरे आता इथे तुम्ही बघू शकता. तर हे बघा इकडे सगळ्या महिला उपस्थित आहेत, गावातील पुरुष मंडळी सुद्धा आता मंदिरामध्ये पूजा चालू आहे. तर जी तयारी चालू आहे ती आपण बघूया. प्रसाद वगैरे बनवला जातोय. सगळी मंडळी आहेत ते आता जमा झालेले आहे. लवकरच आता भजनाला चालू सुरुवात होणार आहे.
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय
जय राम, जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
राम झाला अयोध्येचा राम राजा, अवघा रंग राम झाला अयोध्येचा राम राजा,
अवघा रंग राम झाला अयोध्येचा राम राजा,
अवघा रंग राम झाला अयोध्येचा राम राजा.
राम माझा, मना मनात राम माझा, कणाकणात राम माझा, मना मनात राम माझा, कणाकणात राम माझा, मना मनात राम माझा, कणाकणात राम माझा, मना मनात राम माझा, राम माझा, मना मनात राम माझा,
राम माझा,
राम माझा, मना मनात राम माझा, माझा मी रामाचा,
राम माझा मी रामाचा,
राम माझा मी रामाचा,
राम माझा मी रामाचा,
अवघा रंग राम झाला अयोध्येचा राम माझा.
जय श्रीराम.
वरदान माऊली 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 नाना माऊली माऊली मानाई माऊली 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 मानाई माऊली.
कभी श्याम बन के, कभी राम बन के, कभी श्याम बन के, कभी राम बन के,
कधी राम बोलते, कधी राम बोलते.
चले आना प्रभु जी चले आना, चले आना प्रभु जी चले आना.
कधी आला प्रभू, कधी आला.
सीता साथ लेके धनुष हाथ लेके,
आम्हाला आवाज येत नाही.
सीता साथ लेके धनुष हाथ लेके, चले आना प्रभु जी चले आना. कभी राम रूप में, कभी श्याम रूप में,
कभी राम रूप में, कभी श्याम रूप में,
कभी राम रूप में, कभी श्याम रूप में,
कभी राम रूप में, कभी श्याम रूप में.
चले आना प्रभु जी चले आना,
आम्हाला आवाज नाही करतो तुम्ही ये तिकडं तो काय.
चले आना प्रभु जी चले आना.
चले आना प्रभु चले आना.
कभी राम रूप में कभी श्याम रूप में,
कभी राम रूप में कभी श्याम रूप में,
कभी राम रूप में कभी श्याम रूप में,
कभी राम रूप में कभी श्याम रूप में.
चले आना प्रभु जी चले आना,
चले आना प्रभु जी चले आना.
तर बघा अयोध्येतून अशा प्रकारे आहे ते बघा राम मंदिराचा आहे ते फोटो आलेला आहे. प्रत्येक मंदिरामध्ये, प्रत्येक गावच्या मंदिरामध्ये अशा प्रकारे फोटो दिलेला आहे. अं, आपण तिथे प्रत्यक्ष जाऊ नाही शकलो तरी पण अशा प्रकारे हे मंदिर आहे ते आपल्या समोर आहे. आणि अं, रामाची प्राण प्रतिष्ठा होत असताना अशा प्रकारे आपण आपल्या गावामध्ये राहून सुद्धा आपण अशा प्रकारे या जो क्षण आहे या क्षणाचे साक्षीदार बनू शकतो.
कामाचा आढावा घेणे, जलजीवन मिशन बाबत चर्चा करणे, कर वसुलीचा आढावा, घरपट्टीवरील कर सर्व कर.
राम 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 राम
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम जय राम राम श्री राम जय जय राम.
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम,
जय राम श्री राम जय जय राम.
तर पाहिलात अशा प्रकारे ते आमच्या गावामध्ये गावच्या मंदिरामध्ये पूजा झालेली आहे. तर गावातील सगळे महिला पुरुष सगळेजण इथे उपस्थित आहेत आणि अक्षरशः जल्लोषामध्ये हा उत्सव साजरा केला जात आहे. तर आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेऊया, त्यांना काय वाटतं तर बघूया. आता आपल्यासोबत आहेत आमच्याच ग्रामपंचायतचे सरपंच प्रतीक्षा लोंढे, तर त्यांना विचारूया या कार्यक्रमाबद्दल. तर मॅडम काय सांगाल की आजचा हा जो स- म्हणजे एक उत्सवाचं वातावरण आहे आणि म्हणजे अक्षरशः पाचशे वर्षापासून आपण या क्षणाची वाट बघतोय सर्व भारतीय हिंदू धर्मीय, तर या आपल्या गावामध्ये अशा प्रकारचा उत्सव साजरा होतोय, तर तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, अ, माझी ओळख मी चिचघर ग्रुप ग्रामपंचायतची सरपंच अ, प्रतीक्षा लोंढे. अ, आज अ, पौष शुल्क द्वादशीला अ, राम अ, श्रीराम अ, प्राण प्रतिष्ठान हे अयोध्येमध्ये कार्यक्रम मोठ्या ज जल्लोषाने संपन्न होत आहे आणि ह्याच अ, सर्व का- कार्यक्रमाचे आयोजन म्हणून आमच्या अ, सेवरेगावचे ग्रामस्थ महिला मंडळ यांनी आमच्या ग्राम ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये अ, मोठ्या उत्साहाने भजन कीर्तन आरती करून अ, पूजा आरती केली. याच्याबद्दल मला खूप माझ्या ग्रामस्थांचा अभिमान वाटतं, ह्या कार्यक्रमाचा पण मोठा अभिमान वाटतं आणि अ, रामनवमी अ, श्रीराम अ, भक्तांच्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होत अशी माझी एक अ, मी सग अ, रामचरणी अ, स- इच्छा मानते. अ, सर्वांना शुभेच्छा देते. जय श्रीराम असं बोलून माझे दोन शब्द संपविते.
तर आणखी आपण लोकांना विचारूया की हा उत्सव आहे तो म्हणजे सतत होणारा नाही आहे, हा म्हणजे एकदाच होणारा व- जो हा उत्सव आहे, तर त्याबद्दल आणखी लोकांना काय वाटतं तर विचारूया. तर गावातील आमच्या गावातील घागुरुम बाबा आहेत, तर त्यांना विचारूया. तर बाबा काय सांगाल की एकंदरीत या उत्सवाबद्दल?
खूप आनंद वाटतोय. राम हा अवतारी पुरुष, पूर्ण पुरुषोत्तम आणि एक वचनी एक बाणी राम होऊन गेला. त्याचा आदर्श ठेवू आणि आदर्श ठेवून आम्ही त्याप्रमाणे वागणूक करू, याचा मला आनंद होतोय.
तर नक्कीच अक्षरशः म्हणजे उत्सवाचं वातावरण आहे. आणखी विचारूया, आमच्या गावचे अध्यक्ष आहेत घागरुम काका, कृष्ण घागरुम, तर त्यांना विचारूया. काका काय सांगाल एकंदरीत उत्सवाबद्दल? आपल्या गावामध्ये उत्सव एकदम चांगल्या प्रकारे बऱ्यापैकी उत्सव म्हणजे साजरा केला करण्यात आलेला आहे आपल्या मंदिरामध्ये, तर एकंदरीत काय सांगाल या उत्सवाबद्दल?
उत्सवाबद्दल म्हणजे सांगायचं म्हणजे खूप आनंदाचा दिवस आहे आणि महिला पुरुष सगळे एकत्र येऊन भजन कीर्तन आरती वगैरे बोलून मला तर खूप आनंद झाला. मी फार फार उत्सवात म्हणजे सहभाग झाला ग्रामस्थांचा. तेव्हा धन्यवाद.
तर अक्षरशः म्हणजे लोकांमध्ये एकदम अ, उत्सवाचं म्हणजे वातावरण आहे, एक प्रकारे जसं सण साजरा करतो त्या प्रकारे हा उत्सव अ, साजरा केला जात आहे. तर आता आपल्यासोबत आहेत आमच्या गावातीलच रिटायर्ड शिक्षक तर महाडिक गुरुजी, तर त्यांना विचारूया उत्सवाबद्दल त्यांना नेमकी काय वाटतं. तर गुरुजी काय सांगाल?
अ, अयोध्येमध्ये राम मंदिर होणार होणार म्हणजे त्याची जी काही बांधकामाचं कार्य चालू होतं त्यावेळी लोकांचं स्वप्न होतं कित्येक वर्ष अयोध्येमध्ये रामाचं मंदिर असावं, परंतु ते साकार होत होता आणि असे त्याचं उद्घाटन बावीस तारखेला झालं आणि त्या कार्यक्रमाची ज्यावेळी सर्व अ, भारतामध्ये टी व्हीवरती किंवा अन्य पत्रकाराद्वारे जी बातमी आली त्यावेळी लोकांच्या मनामध्ये त्यावेळी तुमचं एक उत्सवाचं वातावरण निर्माण झाला होता, आनंदमय वातावरण निर्माण झालं. तो दिवस कधी येतोय, हे स्वप्न कधी साकार होतंय असं लोकांना वाटलं होतं आणि तो सोन्याचा दिवस अ, आज उजाडला. आज या ठिकाणी चार पाच दिवस आमच्या गावामध्ये सर्व लोकांनी सफाई, सार्वजनिक मंदिरं असतील, अ, शाळा वगैरे अशा ठिकाणी असतील त्यांची स्वच्छता केली, पायवाटा स्वच्छता केल्या, रांगोळ्या काढल्या, घरंसुद्धा सजवले, संध्याकाळीसुद्धा त्या ठिकाणी दीपप्रज्वलन केलं जाणार आहे. घरामध्ये रोषणाई केली आहे, मंदिरामध्ये सुद्धा रोषणाई केलेली आहे. दिवसात दिवस असल्यामुळे ती दिसण्यात येत नाही. या ठिकाणी सर्व नटून टटून मुलांपासून ग्रामस्थ एकही गावात न राहता या मंदिराच्या प्रांगणामध्ये सर्व एकत्र बसले, भजन कीर्तन सर्व आनंदामध्ये आणि देवाचं नामस्मरण म्हणजे एकशे आठ वेळा जप या ठिकाणी लोकांनी केलं. देवावरती काही उत्कृष्ट अशी भजनं सादर केली आणि अशा उत्सवामध्ये हा कार्यक्रम महिला मंडळामध्ये आम्हाला खूप आनंद आज वाटलं की एवढं आनंद, आमची मंदिरसुद्धा बांधलं गेलं, पण त्या मंदिराच्या वेळी लोकांच्या मनामध्ये एवढी जागृती किंवा आनंदमय वातावरण नव्हतं. एवढं आनंदमय वातावरण महान म्हाताऱ्यांपासून तरुणांपर्यंत सर्वांना जल्लोषामध्ये या ठिकाणी आणि आता प्रसादीचा लाभ घेणार, आरती झाली या ठिकाणी, मनोरंजन खूप मनोरंजन कार्यक्रम झाले आणि आरती होऊन आता प्रसाद तीर्थ प्रसाद वगैरे घेऊन आता या ठिकाणी सर्व लोक घरी जातील. पण संध्याकाळी गेल्यानंतर घरामध्ये सुद्धा हा उत्सव तसाच प्रकारे प्रज्वलित करण्याचं काम हे सर्व महिला मंडळ करणार आहेत. धन्यवाद.
तर नक्कीच खूप छान प्रकारे म्हणजे गावातील प्रत्येक गावातील मंदिरांमध्ये अशा प्रकारचा उत्सव साजरा केला जात आहे. तर तुम्ही पाहिलात अशा प्रकारे आहे ते आमच्या गावामध्ये हा उत्सव साजरा करण्यात आला आणि या क्ष-, क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी सगळे अख्ख्या गावातील जे नागरिक इथे गावामध्ये होते ते या मंदिरामध्ये आलेले आहेत आणि या क्षणाचे साक्षीदार झालेले आहेत. बघा अशा प्रकारे सगळेजण आता इथे बसलेले आहेत. तर इकडे काही तरुण मुली आहेत, छोट्या छोट्या मुली आहेत, कॉलेजला जाणारे, हायस्कूलला जाणारे, तर त्यांना विचारूया की नेमक्या त्यांच्या मनामध्ये काय भावना आहे, तर जाणून घेऊया. तर कोण बोलेल?
जय श्रीराम.
एकदम.
जय श्रीराम.
तर बघा अशा प्रकारे मनामध्ये एकदम उत्स्फूर्त अशा भावना आहेत, म्हणजे त्यांना वाटतंय की अशा प्रकारचं मंदिर झालेलं आहे, तर त्यांना सुद्धा छान वाटतंय. तर इकडे आणखी एक कॉलेजला जाणारी मुलगी आहे, तिला विचारूया तिला काय वाटतं.
खूपच छान वाटत आहे. मंदिरात सर्वांनी पूजा वगैरे केली, हो छान वाटतंय. जय श्रीराम.
तर बघा अशा प्रकारे आता हे प्रसादीचं वाटप होतं, हे प्रसाद तयार केलेला आहे. तर अशा प्रकारे आहे तो हा कार्यक्रम आहे तो इथे संपन्न झालेला आहे. तर हा दिवस साजरा करताना आपण प्रत्येकाने ठरवूया, प्राण, प्राण प्रतिष्ठा करत असताना आपण प्रत्येकाने एकमेकांशी प्रेमाने सौजन्याने वागलं पाहिजे, एकमेकांबद्दलची जो द्वेष आहे ते कमी केला पाहिजे आणि तरच या दिवसाचं आपण म्हणू की काही साध्य झालं. आणि साने गुरुजींनी जसं म्हटलेलं आहे की बळसागर भारत हो विश्वात शोभनी राहो, तर खरंच आपला भारत देश आहे तो या जगामध्ये संपन्न आणि कशा प्रकारे सशक्त होईल त्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न करूया आणि प्रत्येकाने यासाठी हातभार लावूया, तरच या दिवसाचं आपण चीज झालं असं म्हणू शकतो. तर हेच या दिवसाचं औचित्य आहे आणि या दिवसाचं औचित्य साधून आपण हेच ठरवूया. तर या व्हिडिओमध्ये एवढं असतं, अशा प्रकारे आहे ते हा उत्सव संपन्न झालेला आहे. तर आपण असेच भेटत राहू नवनवीन व्हिडिओमध्ये. तर इथेच थांबूया. मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. जय श्रीराम. जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.